नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आत्तापर्यंत मालिकेत आता राजेश हा ईश्वरीच्या समोर आलेला असतो आणि ईश्वरी बेशुद्ध होते, कारण तिला आज अर्णवची खरी किंमत कळते. कारण अर्णव सर किती चांगले आहेत, त्यांनी आता इतक्या मोठ्या संकटातून आपलं आयुष्य सावरलं, म्हणून तिला अर्णवचा अभिमान वाटत असतो. अर्णवला ओळखण्यात आपण एक खूप मोठी चूक केली, आपण असं वागायला नको होतं, म्हणून आता ईश्वरी ही अर्णवच्या प्रेमात पडलेली असते. अगदी हात जोडून तिला अर्णव सरांची माफी मागायची असते आणि जीवापली पलीकडे अर्णव हा ईश्वरीवर प्रेम करत असतो. ईश्वरीला कोणतंही दुःख अगदी झळसुद्धा तिला लागून द्यायची नाही. त्या अगोदर मात्र आता मी ह्या सर्व संकटांना सामोरे जाईल आणि माझ्या ईश्वरीला मी शेवटी माझी जी पत्नी आहे तर तिचं मन माझ्यावर अगदी प्रेम करायला सुरुवात करेलच. जोपर्यंत ईश्वरी तिच्या मनाने मला स्वीकारत नाही तोपर्यंत मी ईश्वरीला काही आता त्रास देणार नाही, असे अर्णव मोठ्या मनाने आता स्वतः ठरवतो. आता मात्र ईश्वरी समोर ह्या राकेशचं सत्य येते. आता ईश्वरीला एक खूप मोठा धक्का बसलेला असतो. तिला हेच कळत नाही की आत्तापर्यंत आपल्याला ह्या राकेशने किती फसवलं. आपल्या आई वडिलांनी, आत्यांनी राकेशला एका मुलाप्रमाणे वागवलं, पण राकेशने काय केलं? इकडे अंजली ताईंना सुद्धा इतका मोठा धोका दिला. अंजली ताई किती चांगले आहेत, देवाप्रमाणे आता ते आपल्या पतीला मानतात आणि इकडे हा त्यांचा नवरा काय करतो हे मात्र आता ईश्वरीला बघून खूप वाईट वाटत असतं. रात्रंदिवस अगदी डोळे लावून बघणाऱ्या आणि ह्या राकेशची वाट पाहणाऱ्या अंजली ताईंचं अवस्था ईश्वरीने पाहिलेली असते. कारण प्रत्येक क्षणाला आता अंजली ताईंना आपल्या नवऱ्याची आठवण येते आणि तिकडे हा नवरा काय अगदी रंग उधळतो हे मात्र आता ईश्वरीला प्रत्येक क्षणाने डोळ्यासमोर येत असते. आता अर्णव पूर्णपणे अस्वस्थ असतो. आता अंजली त्याला विचारत असते की अर्णव, अरे काय झालं, तू कसला इतका टेन्शनमध्ये दिसतोस, तू माझ्यापासून काहीतरी लपवतोस ना? तेव्हा आता आता अर्णवच्या मनामध्ये एक असतं, काय करू, ताईला सांगू किंवा नको सांगू. एकतर ताईची ही अवस्था अशी आहे आणि राकेश त्या गोष्टीचा फायदा घेतो. ताईच्या पोटामध्ये त्या राकेशचं बाळ आहे. आता मात्र ताईला जर हे सर्व सत्य सांगितले आणि तिने जर हे सर्व अगदी सहन केले नाही, तिच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट तिने करून घेतले, एकतर बाळाची एकतर काळजी तिला आहे, मग आता काय करू नक्की, आता अगदी चहूबाजूने मी अडलो, पण हरकत नाही, कारण ईश्वरीची आता मला साथ मिळणार आहे. कारण ईश्वरीसमोर लवकरच आता ह्या राकेशचं सत्य आलेले आहे, त्यामुळे मात्र आता ईश्वरीची साथच माझ्यासाठी खूप काही आहे. त्यानंतर मात्र आता लगेच अर्णव सांगायला सुरुवात करतो की ताई तुला मी काय सांगू, ईश्वरी का बेशुद्ध पडली असेल? आता अंजली अर्णवला विचारत असते की अरे अर्णव, अरे चिंटू काय झालं रे, अरे ईश्वरीला काय झालं असेल, ती का अचानक बेशुद्ध पडली असेल? तर आता अर्नव ताईकडे बघत मनात हे सर्व बोलत असतो की ताई तुला काय सांगू, त्या राकेशने ईश्वरीला सुद्धा किती फसवले, तिच्याबरोबर लग्नाचे नाटक केले आणि आज जर ताई तुला हे सत्य कळाले तर मात्र काय परिस्थिती तुझ्यावर असेल, आता काय करू असा अर्नव विचार करत असतो. हे आता अंजली विचारते की अरे चिंटू तू काय लपवतोस माझ्यापासून, नक्की तू इतका अस्वस्थ काय आहे, कसलं टेन्शन आहे तुला, ईश्वरी आणि तुझ्यामध्ये काही भांडण वगैरे झाले की काय, ईश्वरीला अचानक चक्कर का आली असेल? तेव्हा मात्र आता अंजलीला सुद्धा हा राकेश ज्या काही गोळ्या देत असतो तर त्या गोळ्यामुळे आता अंजलीची तब्येत बिकटच होत चाललेली असते. कारण हा राकेश आता इतके दिवस घरी नव्हता तोपर्यंत अंजलीला त्या गोळ्या आता काही म्हणजे घेतलेल्या जात नव्हत्या, परंतु आता हा राकेश आहे तर तो अर्णवला त्याने धमकावलेले असते की तू फक्त तुझ्या काय ताईची काळजी घेऊन दाखव, मी बघतो की आता त्या ईश्वरीला कसा धडा शिकवायचा. माझ्या इंदोरी जिलेबला तू माझ्यापासून तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु अर्णव अरे एक एक तुझ्या आयुष्यामध्ये मी नाही संकट आणले तर मी सुद्धा नावाचा राकेश नाही. अर्णव म्हणतो की अरे तू कितीही धमक्या द्या परंतु तुझी एकही धमकी मी पूर्ण होऊन देणार नाही, कारण तुमच्या धमक्यांना मी घाबरणारा नाही. आता अर्णवला हे सर्व आठवते. आता तो अंजलीला असं वाटतं त्याला की सर्व सत्य सांगावे, पण आता नाही. ईश्वरीला मी हे सर्व विचारतो, ईश्वरीला विचारूयात की काय करायचं, अंजली ताईला हे सत्य सांगायचे किंवा नाही सांगायचे. आणि त्याच वेळेस अंजलीला चक्कर येते. आता अंजलीला चक्कर आल्यानंतर अर्णवला आणखीन टेन्शन येते. आता तो अंजलीला रूममध्ये घेऊन जातो आणि आता अंजलीला चांगलं चांगलं डॉक्टरांना दाखवायला हवे असे तो आता ठरवतो. तेव्हा हा राकेश तेथे येत असतो. राकेश म्हणतो की अरे तू कितीही काही कर परंतु तुझ्या ताईचं जिनं मी आता काय करून ठेवतो हे बघ. तू माझ्या ईश्वरीला माझ्यापासून हिसकावण्याचा प्रयत्न केला, परंतु आता मी तुझ्या ताईला तुझ्यापासून कायमचं हिरावून घेण्याचा प्रयत्न करतो. आता तो अर्णवला असं धमक्या देतो. आता ईश्वरीला खूप राग येतो. आता अर्णव हा रूममध्ये येतो. एकतर ताईची अवस्था अशी आणि दुसरीकडे आता ईश्वरीसुद्धा त्या राकेशचं खरं रूप बघून आता तीसुद्धा बेशुद्ध पडलेली असते. म्हणून तो आता तिची खूप काळजी घेतो. ईश्वरीला आता खूप भीती वाटत असते. ईश्वरीला आता एक प्रकारचं टेन्शन येतं. ईश्वरी विचार करते की हा राकेश येथे आला आणि येथे आला तर आला, तो अंजली ताईचा नवरा आहे. खरंच आपण एक खूप मोठी चूक केली. आपण अर्णव सरांना ओळखायला हवं होतं, त्यांच्यावर विश्वास ठेवायला हवा होता. खरंच अर्णव सरांचं आपल्या मनापासून प्रेम आहे, परंतु आपण मात्र त्यांना खूप चुकीचे बोललो, खूप वाईट बोललो, वाटेल तसा अपमान केला, पण आता नाही, आता मात्र आपण आपली चूक सुधारायला हवी. अंजली ताईंना आता ह्या नराधमाच्या संकटातून वाचायला हवे, कारण अर्णव सरांचा जीव की प्राण अंजली ताई आहेत आणि अर्णव सर आपल्यावर सुद्धा तितकंच प्रेम करतात. अर्णव सरांच्या डोळ्यामध्ये मी माझ्याविषयी असणारं प्रेम पाहिलेलं आहे, म्हणून ईश्वरी तन मन धनाने आता अर्णवला पती म्हणून स्वीकारते. अर्णवला म्हणते की हे बघा अर्णव सर, मला माफ करा, पण आज मी ह्या संकटात तुझ तुमची एक बायको म्हणून तुमच्या बरोबर असेल राकेशला धडा शिकवण्यासाठी. किती काही झाले तरी आता ह्या नराधमाला सोडायचं नाही. तो अंजली ताईंचा नवरा जरी असला ना तरीसुद्धा अंजली ताईंना त्याच्यापासून वाचवायचं आहे. तेव्हा आता याला मी अगदी दुर्गा बनून याला मी त्याची वाट लावेनच. कारण आता अर्णव म्हणत असतो की ईशू, अगं तुझ्या बाबांचा सुद्धा ॲक्सिडेंट करणारा हा नराधमच होता, तू बाबांना विचार, बाबा काय सांगतात तुला. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर तुम्ही घाबरू नका, हे अंजली ताईंचे जरीही मिस्टर असले ना हे तरीसुद्धा आपण यांच्या विरुद्ध पुरावा गोळा करू शकतो, कारण जे काही बाबांना ॲक्सिडेंट करण्याचे C C T V footage आहे त्याचा आपण पुरावा आणून मात्र ह्या राकेशला त्याच्या पापाची शिक्षा आपण देऊ शकतो. एकतर अंजली ताईंना त्यांच्यापासून कोणतंही सुख नाही, कायम टेन्शनमध्ये अंजली ताई दिसत असतात आणि त्यांचं जे काही आहे आता ह्या राकेशचं, तर अंजली ताईंना अगदी उद्ध्वस्त करण्याचा प्लॅन असतो. कारण आता जेव्हा ईश्वरी एकटी रूममध्ये असते तर आता अर्णव हा ईश्वरीला खूप काही सांगतो की हे बघ तू त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नकोस, त्याच्यापासून लांबच राहा. तर ईश्वरी म्हणते की अर्णव सर मला खूप भीती वाटते, पण जोपर्यंत तुमची मला साथ आहे तोपर्यंत मी कनु कुणाला घाबरणार नाही. अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, तू त्याला अजिबात घाबरायचं नाही, मी कायम तुझ्यासोबत असेल, या घरामध्ये तू एकटी नाही, तुझा हा नवरा तुझ्यासोबत आहे. तेव्हा आता ईश्वरी आणि अर्णव ही सगळं काही विसरून शेवटी नवरा बायकोच्या नात्याने मात्र एकत्र येतात. ईश्वरी अर्णवचा नवरा म्हणून स्वीकार करते आणि आता अर्णव तिच्या गळ्यामध्ये पुन्हा ते मंगळसूत्र घालतो. ईश्वरी आता अर्णवची माफी मागते आणि आज मात्र जे काही त्यांचं वेगवेगळं अंथरूण असतं तर ते मात्र ईश्वरीने सगळं काही डावलून ती आता अर्णवच्या सो सोबत ही बेडवर झोपलेली असते. अर्णवला त्यातच खूप असा आनंद वाटत असतो. अर्णवला असं वाटतं की बरं झालं, ईश्वरीचा इतक्या दिवसातून आपल्याविषयी जो गैरसमज झाला होता तो शेवटी तरी अगदी दूर झाला. मला हेच हवं होतं. आता त्या राकेशने कितीही कारस्थान करण्याचा प्रयत्न केला पण प्रत्येक कारस्थान मी त्याचं अगदी उलथडून पाडेल. ईश्वरीची जर मला साथ असेल तर मी काही करायला तयार आहे. आता राकेश इकडे ठरवतो की ह्या ईश्वरीला मात्र आता अगदी भीतीने घाबरायचं, तिला धमकवायचं. तेव्हा आता सकाळी सकाळी ईश्वरी आता उठते, तयार होते. आता अर्नव आणि ईश्वरी अगदी बरोबरच तयार होतात. अर्नवला काहीतरी काम असते. अर्नव मामाच्या रूममध्ये जातो आणि ईश्वरी मात्र आता खाली किचनमध्ये येते. तर राकेश तेथे येतो. राकेश ईश्वरीला म्हणतो की काय मिस इंदोर जिलेबी, काय कसं वाटतं राजू शिर्केंच्या घरामध्ये? आणि आता तर येथे राजेश राकेशची एंट्री झालेली आहे, तर मग एक एक दिवस तुम्हाला आता पाऊल टाकताना मात्र अगदी जपून टाकावं लागेल. ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरी म्हणते की हे बघा, तुम्ही तुमच्या लायकीत राहा. माझं अर्नव सरांवर प्रेम आहे आणि मी अर्नव सरांची, अर्नव राजे शिर्के यांची बायको आहे. या घरात जर तुम्हाला राहायचं असेल तर अंजली ताईंचा नवरा बनून या घरामध्ये राहावं लागेल आणि तो मान जर तुम्हाला ठेवायचा असेल तर लायकीत राहावे लागेल. आता राकेश म्हणतो की लायकी आणि तू दाखवते, अगं त्या अंजलीला कधीही मी अगदी मोजलं सुद्धा नाही, चुटकी वाजवत मी तिला एका धक्क्यात घराच्या बाहेर काढू शकतो. ती अंजली काय चीज आहे, त्या अंजलीवर कधी तर कोणी प्रेम केलंच नव्हतं. ईश्वरी म्हणते की तुम्ही त्यांच्याशी असं वागतात, परंतु एक ना एक दिवस त्यांच्यासमोर जेव्हा सत्य येईल तेव्हा तुमच्यासाठी या घराचे दरवाजे बंद झालेले असतात आणि लवकरच तुम्हाला तुमच्या पापाची शिक्षा मिळेलच. कारण तुम्ही बाबांचा ॲक्सिडेंट तुम्ही केला आणि सर्व काही आरोप मात्र अर्नव सरांवर घातले. तुम्ही असं वागायला नको होतं. आत्या, आई आणि बाबा एका मुलाप्रमाणे तुम्हाला वागत होते आणि तुम्ही त्यांचे काय पांग फेडले, म्हणजे तुम्ही त्यांना इतका मोठा धोका दिला. नम्रताचा तर विश्वास नव्हता. नम्रता कायम मला हे समजवण्याचा प्रयत्न करायची की अर्नव सर तुझ्यासाठी चांगले आहेत, परंतु देवाची कृपा अर्नव सर माझ्यासाठी धावून आले एका देवाप्रमाणे आणि माझं उद्ध्वस्त होणारं आयुष्य त्यांनी वाचवलं. परंतु आता ह्या नराधमाला शिक्षा व्हायलाच हवी. आता ईश्वरी पेटून उठलेली असते. आता तो ईश्वरीचा हात पकडायला जातो, पण त्याच वेळेस आता तेथे अर्नव येतो. अर्नव हा आता त्या राकेशची गचंडी धरतो आणि यापुढे मात्र ईश्वरीशी अगदी वर डोळा करून सुद्धा बघायचं नाही, कारण तिच्याकडे बघण्या अगोदर ती माझी बायको आहे याचा विचार करायचा, नाहीतर तुला या घरातून कायमचा हकलपट्टी होईल आणि लवकरच तुझ्या पापाचा घडा भरलेला आहे रे. तू किती काही कर, परंतु तुला शिक्षा तर होणार. ईश्वरी म्हणते की हो, बाबांचा अपघात करणाऱ्याला शिक्षा होणारच. तेव्हा आता राकेश आणखीनच चवताळतो, तर अविनाश मामा तेथे येऊन त्याला धमकावतो. अविनाश मामा म्हणतो की हे बघ, मी आहे भक्कम माझ्या भाचीची काळजी घेण्यासाठी आणि ईश्वरीची. तू फक्त आता कारस्थान कर, परंतु तुला लवकरच पोलिसांच्या हातात हाताने बेड्या कसं ठोकतो तेच बघ. आता वल्लरी मामीला काही कळत नसतं, कारण वल्लरी मामीने हे सर्व ऐकलेलं असतं. वल्लरी मामीला धक्का बसतो, कारण हे सर्वजण आता राकेशचे असं का वागतात, ते तर या घरचे जावई बाप्पू आहेत, पण तरीसुद्धा आता हे सगळेजण त्यांचा अपमान का करत असेल? नक्की काहीतरी आहे आणि आपण ते शोधून काढायला हवेच. जर आपण ते शोधून काढले तर आपल्याला नक्की फायदा होईल, याचा आता वल्लरी चांगला बारीक विचार करते.
तेव्हा आता वल्लरी आणि राकेश आता हे बाजूला होतात. ती राकेशला आता काहीतरी कारण दाखवून भेटायला बोलावते बाजूला रूममध्ये. राकेश मात्र आता वल्लरीची मदत घेऊन मात्र आता अर्नव आणि ईश्वरी आणि अंजली यांना त्रास देण्याचा प्रयत्न करणार असतो. परंतु त्याच अगोदर मात्र आता अविनाश मामाने वल्लरीचे पंख छाटलेले असतात आणि जन्माची अद्दल घडून आता मात्र वल्लरी आणि राकेशची साथसुद्धा तोडलेली असते. तर राकेशला आता एक एक करून मात्र अंजली राकेशने काही प्लॅन केले तरी आता अंजली समोर लवकरच ईश्वरी मात्र स्वतःच्या तोंडावून आता हा गुन्हा म्हणजे राकेशचा कबूल करणार असते. अंजली ताईंचा फक्त आता जीव घ्यायचा ह्या नराधमाने जर प्रयत्न केला तर त्या दिवशी मात्र अंजली समोर आता ईश्वरी सर्व सत्य सांगणार असते. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय काय होत राहील हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. धन्यवाद.